नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. मी सुमिटोमो कंपनीकडून आलो. आता तुम्ही सगळं आमचे उत्पादन दरवर्षी वापरतात. यावर्षी खास करून हरभऱ्यामध्ये तुमचे जे अनुभव आहेत आणि सोयाबीन पिकावर मागे तुम्ही विद्युत वापरलं आणि आमचे कोणते कोणते उत्पादन वापरता ती थोडी माहिती आणि शेतकरी मित्रांपर्यंत आपल्याला काय निरोप द्यायचा आहे, मेसेज द्यायचा आहे, तेवढं दोन मिनिटं सुद्धा. आणि प्रथम तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार सर, माझं नाव श्याम भगवान बन, राहणार होटाळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
नमस्कार.
माझा मोबाईल नंबर 9175539753. सर, मी गेल्या वर्षीपासून विद्युत तुमचं वापरायलो. गेल्या वर्षी हरभऱ्यापासून तुमचं विद्युतचं मी घेतो, रिझल्ट मला माहिती आहे.
बरं बरं.
आमदासुद्धा विद्युतचं प्रमाण घेतलेलं आहे. ह्या हरभऱ्याला 1 महिना 10 दिवस झाले सर. विद्युतची फवारणी, पहिली फवारणी रोकोची झाली, दुसरी फवारणी विद्युत सुमोटो स्वाधीन, कोरको आणि शोर शॉट हे फवारणी केलेलं आहे.
स्वाधीन, शुअर शॉट.
तर आज माझा प्लॉट 1 महिना 10 दिवसाचा प्लॉट आहे.
बरं. म्हणजे 40 दिवसाचा आहे.
हां, 30-25 दिवसाला मारलो मी तुमचं.
तुम्ही 30व्या दिवशी जवळपास 25 ते 30व्या दिवशी याची फवारणी केली आणि एकदम तुम्ही योग्य वेळेवर फवारणी केल्यामुळे रिझल्ट चांगले आहे.
हां, केली. रिझल्ट आहे योग्य वेळी. फक्त याचं वाढीचं प्रमाण रुकल्या गेलेलं आहे आणि पसरण्याचं फांद्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे एकच आहे, हे एक आहे.
दाखवा जरा फांद्या तुमच्या. तरी मापा बरं त्याच्या फांद्या मापा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 19 19 20 21 22 23 24 25 फाटे आहेत. 25 आणखी एक दोन इसूर राहिले असतील.
हो, तरी सर्व समानच आहे ना प्लॉट पूर्ण?
हां, सर्व सर्व सर्व
याची अतिरिक्त वाढ होऊ दिली नाही आहे.
त्याचं फुटव्या फुलल्यामुळे पैस करायला ते.
फुटवे फुटले आणि पैस करायला. आणि आता तुमचं याचे सोयाबीनचे तुमचे काय अनुभव होते?
हां हां, सोयाबीनला सुद्धा मारला सर विद्युत मी.
त्याचा काय अनुभव होते?
सोयाबीनची दुसरी फवारणी घेतली, मला या वावरामध्ये 24 क्विंटल माल झाला.
हां, 24 क्विंटल किती एकरात?
1.75 एकर आहे, 24 क्विंटल माल झाला.
1.75 एकरात 24 क्विंटल सोयाबीन झालं तुम्हाला.
हां,
आणखीन तुम्ही सोयाबीनवर आमचे सुमिटोमो कंपनीचे काय काय उत्पादन वापरले?
टोमॅटोमध्ये फक्त विद्युत, जे विद्युत शोर शॉट
हां हां,
कोरको स्वाधीन सोयाबीनला वापरलं,
स्वाधीन सोयाबीनवर वापरलं ना तुम्ही? हां, त्याचा बुरशीनाशकाचा फरक तुम्हाला जाणवला?
बुरशीनाशकाचा पडला. पण सर त्या जेवढी हरभऱ्यावर मर असते तेवढी सोयाबीनला मर नसते, पण सोयाबीनचा रिझल्ट चांगला आहे मरी भाव याच्याबद्दल चांगला आहे सोयाबीन.
बरं. हां, मर नसते. मरीबद्दल तुमचा अनुभव चांगला आला सोयाबीनचा. बरं बरं.
तुरीला पण फवारणी तेच घेतली मी.
शेतकरी बांधवांना तुम्ही काय निरोप देऊ शकता किंवा तुम्ही काय कोणत्या उत्पादनावर तुमचा जास्त अनुभव चांगला आहे असा?
मला शेतकऱ्यांना विनंती आहे की विद्युत एक वेळेस वापरून पाहावे. विद्युतचा परिणाम चांगला आहे. फुटव्याचं प्रमाण जास्त करतं, वाढीचं प्रमाण खुडून पैस केला जातो तो हरभरा, चांगला रिझल्ट आहे.
जेवढ्या फांद्या म्हणताना तेवढं फुल जास्त, तेवढं घाटी जास्त आणि उत्पन्न जास्त.
जेवढं फुल जास्त तेवढं उत्पन्न जास्त. हो हो, आता तर सुरुवात आहे, आणखी पुन्हा जास्त होईल ती.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर, नमस्कार.